अय गगनम, अरे लाव की कडक, ajay atul लाव. लगा अजय अतुलच्या गाण्यांना तोडच नाही. खेळ मांडला, तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला, सैराट झालं जी, कोंबडी पळाली तंगडी धरून. लगा काही एक एक गाणीत राव त्यांची, नादच खुळा. ते भावा अजय अतुलचा म्युझिकलचा एक नवीन पिक्चर आलाय बरं का. इथपर्यंतचा हा सगळा प्रवास ajay atul Marathi नाही तर बॉलिवूड इंडस्ट्रीला पडलेलं सुद्धा एक सोनेरी स्वप्न. मंडळी, त्यांच्या संगीताला भाषेची बाउंड्री ही कधीच आडवी आली नाही. एकेकाळी शाळेतल्या पुस्तकातील कवितांना संगीत देत बेंच वाजवणारे अजय अतुल आज बॉलिवूडच्या बिग बजेट सिनेमांना संगीत देत आहेत. मराठी चित्रपटसृष्टीला संगीताच्या जोरावर छप्पन्न वर्षांनी एक राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त करून देणारे आपले अजय अतुल हे मराठी चित्रपटसृष्टीला एक लाभलेलं रत्नच म्हणावं लागेल. या दोघांनी एकेकाळी प्रचंड कष्ट केलंय. कसलंही संगीताचं शिक्षण न घेतलेले अजय अतुल थेट बॉलिवूडमधून हॉलिवूडपर्यंत कसे पोहोचले? एकेकाळी काही हजार रुपयात काम करणारे अजय अतुल आज काही गाण्यांचे आणि काही प्रोजेक्टचे मंडळी कोटीच्या घरात पैसे घेत आहेत. का ए आर रहमानने त्यांच्यानंतर त्यांचा वारसा फक्त अजय अतुलच चालवू शकतात असं आवर्जून म्हटलं होतं? आणि त्यांनी मराठीसह हिंदी सिनेमात असा कोणता इतिहास घडवलाय की याआधी कोणीच तो घडवलेला नव्हता. आणि महत्वाचं की अजय अतुल यांनी हिंदी भाषेतल्या पंजाबी व इतर भाषिक संगीतमय दादागिरीला मराठी बाणा दाखवून कसं नमवलं. अजय अतुलच्या या सगळ्या प्रवासाबद्दल हे सगळं मंडळी आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, अजय अतुल हे नाव आता महाराष्ट्रात कुणाला माहित नाहीये असा माणूस विरळच म्हणावं लागेल, नाही का? कारण या दोघांनी दिलेलं संगीत यावर महाराष्ट्रीयन माणूस डोलला नाही, नाचला नाही असं झालंच नाही हो. आणि हो, गेल्या काही वर्षात हिंदीत सुद्धा आपल्या हटके चालींनी काश्मीर ते कन्याकुमारी आणि गुजरात ते अरुणाचल प्रदेश ते सगळं अगदी परदेशात सुद्धा त्यांनी अनेकांना आपल्या गाण्यांवर थिरकायला लावलं. पण मंडळी, हा सगळा प्रवास वाटतो ना तितका सोपा नव्हता. एकतर संगीत ते शिकले नाहीत, त्यामुळे कसल्याही सांगीतिक शिक्षणाविना त्यांनी गाण्यांना संगीत कसं द्यायला सुरुवात केली हे आता आपण बघणार आहोत. तर मंडळी, अजय अतुल हे मूळचे राजगुरुनगरचे. त्यांना शाळेतील विषयांपेक्षा संगीत हा विषय जास्त आवडायचा. यामुळे शाळेत सर मॅडम जेव्हा कविता शिकवत तेव्हा बसल्या जागी त्या कवितांना ते चाली लावत. आता यामुळे सगळी शाळा चाट पडत असे. पुढे तर अजय अतुल यांना बाकी वर्गात सुद्धा चाली लावायला बोलवलं जायचं. आणि मग काय, अजय अतुल अशी चाल लावायचे की समोरची मुलं मुली ती कविता गुणगुणत आणि त्यांची ती कविता अगदी पाठच होत असे. आता यातच पुढे ते स्टेजवर जाऊन पवाडे म्हणत आहे त्या गाण्याला वेगळ्या चाली लावत आणि अतुल हे गाताना दमले की अजय त्यांना मागून साथ देत असत.
एकदा तर त्यांना थेट बाळासाहेब ठाकरे आणि दादा कोंडकेंसमोर पवाडा म्हणायची संधी आली होती. त्यांनी तो पवाडा गायला सुद्धा आणि जेव्हा त्यांचा तिथे लहान असताना सत्कार झाला तेव्हा तो हार त्यांनी कितीतरी दिवस अगदी पाणी शिंपडून शिंपडून ताजा ठेवला होता. मात्र मंडळी, असं असलं तरी अजय अतुलच्या घरचं तेव्हा वातावरण अगदी मध्यमवर्गीय होतं. चांगली वाद्य घ्यायला तेव्हा त्यांच्याकडे काही अडचणी होत्या आणि यासाठी मग अजय अतुलने थेट डबे, कपबशा, ताटं यासारख्या गोष्टींचा वापर करून त्यातनं संगीत द्यायला सुरुवात केली. वाद्य मिळाले नाहीयेत म्हणून त्यांनी या गोष्टींमधून संगीत तयार केलं आणि त्या आधारे ते आपली गाणी बनवायला लागले. पुढे मग ते काही ना काही करून गाणं म्हणत होतेच आणि बनवतही होते. मात्र काही वर्षांनी त्यांना काही गाण्यांची ऑफर आली. त्यांनी ती गाणी केली. मात्र त्यांना त्या पैशाच्या बदल्यात त्या निर्मात्याने एक पेटी दिली आणि इथून अजय अतुलच्या संगीत बनवण्याचा एक मार्ग अजून मोकळा झाला आणि सुकर सुद्धा झाला. मंडळी, पुढे त्यांना काही फिल्म्स मिळाल्या. मात्र त्या फिल्मची त्यांनी बारा गाणी तेव्हा पाच हजार फक्त बनवली होती. त्यातूनही त्या निर्मात्याने त्यांना पाचशे रुपये कमीच दिले. त्यामुळे अजय अतुल आज प्रोफेशनल संगीतकार आहेत ती याच कारणामुळे. आणि पुढे मंडळी त्यांचं काम लोकांच्या ऐकण्यात येऊ लागलं तेव्हा एका व्यक्तीने त्यांना एक मोठी ऑफर दिली, ती म्हणजे विश्वविनायक हा अल्बम. हा अल्बम आज सुद्धा जगभर ऐकला जातो आणि या अल्बम मधील एकदंताय धीमही हे गाणं आज सुद्धा जगभरात ऐकलं जातं. गणपतीवर बनवलेली त्यातील सर्व गाणी ही भरपूर गाजली. त्यांनी अजूनही काही अल्बमची गाणी बनवली होती. पुढे त्यांना याच कामामुळे मराठी सिनेमाचे दरवाजे अगदी उघडले गेले आणि पहिला सिनेमा मिळाला तो होता अगबाई अरेच्चा. यातील तर सर्वच गाणी आजही लोक ऐकत असतात. मायेच्या हळव्या, चमचम करता तेरा नशिला बदन, दुर्गेची आरती ही गाणी तर आजही हिंदी भाषिक लोक सुद्धा ऐकत असतात. पुढे मंडळी, हिंदीतला एक डिरेक्टर ज्याचं नाव राम गोपाल वर्मा याने अजय अतुलचा विश्वविनायक अल्बम ऐकला होता. तेव्हा रामू वर्माने अजय अतुलला त्यांची फिल्म एक ऑफर केली आणि तिचं नाव होतं गायब. ती अजय अतुलची ही पहिली हिंदी फिल्म. मंडळी, राम गोपाल वर्मा हा नास्तिक माणूस, मात्र तो सुद्धा म्हणाला होता की अजय अतुलचा विश्वविनायक अल्बम ऐकल्यावर असं वाटतं की देव खरोखर आहे. ही अजय अतुलसाठी सर्वात मोठी कॉम्प्लिमेंट होती. आणि पुढे मग अजय अतुलने सावरखेडे गाव, काही मालिका, जत्रा, जबरदस्त, चेकमेट, साडेमाडे तीन, उलाढाल, एक डाव धोबी पछाड, जोगवा, लय भारी, फॅन्ड्री आणि सैराट सारख्या सुपरहिट सिनेमांना संगीत दिलं. सॉरी, अजय अतुल यांनी संगीत दिलं म्हणून हे सिनेमे सुपरहिट झाले असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये, कारण कोणत्याही सिनेमापर्यंत पोहोचण्याची दारं त्यांच्या संगीतातून जातात. मंडळी, अजय अतुल यांनी मराठी सिनेमासाठी एक मोठा इतिहास घडवला हे तुम्हाला ठाऊक आहे का? कारण गेली छप्पन वर्षे तेव्हा मराठीत राष्ट्रीय पुरस्कार आलेला नव्हता. मात्र अजय अतुलच्या जोगवा सिनेमातील जीव रंगला गाण्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आणि मराठी सिनेमाची मरगळ झटकली गेली. एकेकाळी मराठी संगीताची हिंदीवालेही दखल घ्यायचे. नंतर मात्र मराठी लोक भोजपुरी व साऊथ व पंजाबी गाणी ऐकू लागले होते. मराठी गाणी यायची मात्र ती गाजत नव्हती. मराठी गाण्यांना जागाच नव्हती. मराठी प्रांतात हिंदी, भोजपुरी, पंजाबी गाण्यांनी ही जागा व्यापली होती आणि हा वेढा फोडला तो अजय अतुलच्या गाण्यांनी.
सावरखेड एक गाव, जत्रा, जोगवा, उलाढाल यासारख्या तेव्हाच्या सिनेमातील गाण्यांनी हा इतर भाषिक गाण्यांचा वेढा फोडून परत मराठी माणसाला मराठी गाण्यावर ताल धरायला लावला होता. त्यांनी ढोल ताशा, संबळ, हलगी, तुंतुन अशी अस्सल मराठी मातीतली वाद्ये पुन्हा जिवंत करून गाण्यात आणली होती. शाळा कॉलेजातलं गॅदरिंग असो, वरात असो, निदान कोणत्या देवाची मिरवणूक जिथं कुठं डीजे वाजतोय तिथं अजय अतुलची गाणी वाजली नाहीत असं आज तागायत झाले नाही, होणार सुद्धा नाही. कोण अजय अतुल आहेत ज्यांनी हिंदी व पंजाबी गाण्यांना मागं टाकत महाराष्ट्राला मराठी ऐकायला लावले, याची कुणकुण हिंदीत लागली आणि बॉलिवूडला एकच चर्चा सुरू झाली की अजय अतुल हे संगीतकार आहेत जे मराठीत चांगलं काम करतायत. आणि ही चर्चा होतानाच अजय अतुलला हिंदीतला मोठा बिग बजेट सिनेमा मिळाला, तो म्हणजे सिंघम. तिथून अजय अतुलने जे बॉलिवूड गाजवलं ते आज तागायत. यानंतर अग्निपथ सिनेमा आला. या सिनेमातील देवा श्री गणेशा किंवा गुणगुणारे गाणारे किंवा कव्वाली त्यातली आणि अभि मुझमे कही ही गाणी तर कहर म्हणजे कहर आहेत. यापुढे मग बोल बच्चन, फॅन्ड्री, सैराट सारखे सिनेमे त्यांनी केले. मंडळी, जसे मराठी माणसं विविध भाषिक गाणी ऐकत होती ना, तसं अजय अतुलने आता भारतातीलच नव्हे तर जगभरातील कितीतरी लोकांना भाषा कळत नसून देखील मराठी गाण्यांवर नाचायला लावलं, ती गाणी ऐकायला लावली आणि हिंदीमध्ये तर अजय अतुलचं नाव आदरानं घेतलं जाऊ लागलं होतं. आजही ते घेतात. मात्र मंडळी, या सगळ्यात एक अजून मोठं काम अजय अतुल यांनी केलंय म्हणजे नटरंगच्या माध्यमातून तमाशा इंडस्ट्रीत सुद्धा त्यांनी प्राण फुंकले होते. नटरंगची गाणीच तमाशा प्रधान असल्याने एकेकाळी जुन्या गाण्यांच्या आधारावर तमाशा चालत असताना आणि ऑर्केस्ट्रासारख्या प्रकाराने तमाशा मागं पडत असताना नटरंगच्या माध्यमातून अजय अतुल यांनी तमाशाला परत जिवंतपणा आणला आणि आज तागायत तमाशात सुरुवातीला नटरंग उभा हे नमन गीत तेव्हापासून तमाशात गायलं जातं, ते आजपर्यंत होतं. वाजले की बाराला वन्स मोर आज सुद्धा येतो. भलेही ती तमाशातील नर्तिका दमलेली असो, पब्लिक बेभान झालेला असो, मात्र नटरंगची गाणी या सगळ्यांनाच एक वेगळा अनुभव देऊन जातात. तमाशा मालक नटरंग चित्रपटाला आणि अजय अतुल यांना आज सुद्धा खूप मानतात. एका चित्रपटाचं संगीत फक्त जर एका तमाशासारख्या मोठ्या परंपरेला घरघर लागलेली असताना त्या अखंड परंपरेला जर वाचवत असेल तर समजून जा की नटरंगच्या गाण्याची जादू काय असेल ते. कोणत्याही सांस्कृतिक कार्यक्रम असो, तिथे लहान वयोगट किंवा मोठ्या व्यक्ती ज्यांना नृत्य समजतं त्याही सर्वांनी नटरंगच्या गाण्याच्या माध्यमातून आपलं नृत्य कौशल्य दाखवायला सुरुवात केली. कारण यापूर्वी मराठी सांस्कृतिक कार्यक्रमात फार एखादं जुनं मराठी गाणं असायचं आणि बाकी हिंदीच गाणी वाजली जायची. अजय अतुल यांनी किती खोलवर त्यांचं संगीत नेलं हे यावरून कळतं. यानंतर मंडळी, पुढे सैराटने मात्र जे काही केलं ते बॉलिवूडला सोडा, भारतातील कोणत्याच फिल्म इंडस्ट्रीला जमलेलं नव्हतं. या सिनेमासाठी अजय अतुलने थेट परदेशात जाऊन याचं ऑर्केस्ट्रेशन केलं आणि भारतीय संगीत इतिहासात ते पहिले असे संगीतकार ठरले ज्यांनी असं काम केलं होतं. आता त्या सैराटची भुरळ तर संपूर्ण भारतभरात आहे, नव्हे तर परदेशात सुद्धा यातल्या गाण्यांवर आज सुद्धा विविध व्हर्जन्स बनवले जातात. भाषेची बॉर्डर ओलांडत मराठीला साता समुद्रापार नेणारे अजय अतुल यानंतर मात्र ग्लोबल झाले आणि बॉलिवूडमध्ये तर मग परदेशात जाऊन संगीत बनवण्याची पद्धत यानंतर आलीच. अर्थात या सगळ्यात हिंदीतील कितीतरी डान्स शोजमध्ये नटरंगची, सैराटची गाणी आज सुद्धा विविध भाषिक डान्सर्सच्या माध्यमातून समोर येत असतात. झिंगाटसारखं गाणं तर पार सगळ्यांना वेडं करून टाकतं, त्यामुळे नुसती गाण्याची सुरुवात जरी झाली ना तरी पब्लिक अगदी खुळं होतं.
यानंतर अजय अतुलने बिग बजेट सिनेमे करायला सुरुवात केली. त्यात माऊली, लय भारी, जाऊ द्या ना बाळासाहेबची गाणी सुद्धा श्रवणीय होती. मंडळी, अजय अतुल यांनी मराठीसह तेलुगू भाषेत सुद्धा काम केलंय बरं का. आणि तिकडे तर पार धुराळा केला होता अजय अतुलनं. तेव्हा सीडीचा जमाना होता. त्यांचा शॉक हा सिनेमा, तेलुगू सिनेमा तेव्हा तिकडे प्रचंड गाजला. त्यांच्या गाण्यांच्या सीडीज तेव्हा लाखाच्या वर विकल्या गेल्या होत्या. यामुळे ती भाषा येत नसूनही इतर भाषिक सिनेमाचे संगीत देणं हे खरंच अवघड काम त्यांनी तेव्हा केलं होतं. आणि सिनेमाची गाणी सुद्धा गाजवून दाखवली. मंडळी, पुढे तर अजय अतुल यांनी सलमान शाहरुखलाही आपल्या गाण्यावर नाचवलं. झिरो सारखा सिनेमा करून शाहरुखलाही त्या संगीताचं कौतुक करायला लावलं होतं. जसा हिंदीमध्ये रेहमान आहे तसं मराठीतले रेहमान म्हणून अजय अतुलचं नाव लोक घ्यायचे. मात्र आता अजय अतुलने त्यांच्या म्युझिकच्या जोरावर पडलेले चित्रपट हिट करून दाखवले होते. त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे नुकताच आलेला आदिपुरुष. हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर पडला, मात्र यातील गाणी गाजली. सुपर थर्टी सिनेमातील त्यांची गाणी तर वेगळ्याच प्रकारातली होती. ठग्स ऑफ हिंदुस्तान सारखा सिनेमाचा अपवाद वगळता त्यांचे बहुतांश चित्रपटाचं संगीत हे मंडळी श्रवणीयच होतं. मराठी संगीतातील वाद्ये त्यांनी हिंदीत नेली आणि त्यानंतर हिंदीतील संगीतकारांनी मराठी संगीताचा जमेल तसा बास त्यांच्या सिनेमात आणला. एकेकाळी मराठी संगीताकडे इतका मोठा व्यासंग असून ही न पाहणारे मराठी लोक आता अजय अतुलच्या सिनेमातील संगीतामुळे वळायला लागले होते. हिंदी सारेगमप indian idol असेल यासारख्या कार्यक्रमात ते जज म्हणून गेले तर कधी भेट सुद्धा द्यायला गेले. त्यामुळे मराठी बाणा तिथेही दिसला होता. अगदी विविध वाद्यांचा मेळ बसवून सोप्या वाटणाऱ्या पण गायला अवघड चाली बनवणाऱ्या अजय अतुल यांनी एकेकाळी बारा गाण्यांचे साडेचार हजार घेतले होते, ते आता चार गाण्यांचे ते कोटीच्या घरात पैसे घेत आहेत. आणि नुकताच आलेला छावा सिनेमा जेव्हा येणार हे कळलं तेव्हा लोकांना असं वाटलं की अरे ह्याला अजय अतुलचंच म्युझिक असणार आहे बरं का. मात्र ए आर रेहमानचं ज्यावेळी त्यांनी नाव वाचलं तेव्हा त्याचं संगीत लोकांनी पुन्हा ऐकलं, तेव्हा मराठीच नव्हे तर हिंदी भाषिक लोकही बोलले होते की इथं अस्सल अजय अतुलच पाहिजे होते. हीच मंडळी त्यांची ताकद आहे. धार्मिक गाणी ते आयटम सॉन्ग ते अगदी तरल आणि अर्थपूर्ण गाणी, यामुळे अजय अतुलनी विविध प्रकारची मंडळी गाणी बनवली. मुखड्याच्या आणि अंतऱ्याच्या मध्ये वाजणारं संगीत सुद्धा त्यांनी गाजवून दाखवले आणि ही करामत करणारे भारतात बोटावर मोजणारे आहेत, त्यात अजय अतुलने तरी आता मास्टरीज केली. त्यामुळे मधलं वाजणारं पीस, कोरस आणि स्वतः अजय गोगावले यांचा आवाज व त्यातल्या हरकती आजही गाजतात. त्यांच्या लल्लाटी भंडारामधला एह हा त्यातला एक आवाज तर भारतातल्या कुठल्याही डीजेच्या गाण्यात अगदी सहज ऍड केला जातो. यावरून मंडळी कळतं की अजय अतुलच्या संगीताची जादू ही काय येते. अगदी तानाजी असेल, महाराष्ट्र शाहीर, एक नंबर या सिनेमातली त्यांची सगळी गाणी ही अवॉर्ड घेऊन गेली. एकेकाळी मुंबईत मंडळी हे संगीत द्यायला आले असताना राहायला जागा नव्हती म्हणून स्टुडिओत अजय अतुल झोपायचे आणि आज या अजय अतुलचा करोडो रुपयांचा स्टुडिओ आहे ज्यात त्यांना मिळालेले अवॉर्ड ठेवायला त्यांनी खास जागा केली आहे. अगदी राज ठाकरे, रितेश देशमुख यांची त्यांना झालेली मदत ते नेहमी सांगत असतात. रितेशच्या आगामी राजा शिवाजी या सिनेमाचं संगीत ते करतायत. यामुळे पुन्हा एकदा बिग बजेट सिनेमा आणि आता बॉलिवूडच नाही तर जगभर तो सिनेमा विविध भाषेत येणार आहे. आता त्यामुळे अजय अतुलचं नाव जगभर पोचेल. सहज सोपी गाणी मात्र गायला तितकीच अवघड आणि गायकाचा घाम काढणारी त्यांची गाणी पब्लिक मात्र एन्जॉय भयंकर करतं.
ये गो ये मैना, कोंबडी पळाली, झिंगाटच्या गाण्यावर तर पब्लिक अगदी करंट लागल्यासारखं नाचतं. आणि दुसरीकडे त्यांचीच भावभक्तीपर गाणी आणि तरल गाणी ऐकताना पब्लिक ती गाणी सहज गुणगुणत राहतं. यामुळे महाराष्ट्र असो की बॉलिवूड, नाहीतर परदेशातला कोणताही डान्स ग्रुप, नाहीतर त्यांच्या गाण्याखालील परदेशी लोकांच्या कमेंट्स, यावरून एक समजतं की संगीत या विषयाला कसलेही बंधन नाही आणि अजय अतुल यांनी एक मराठी माणूस म्हणून जे काही केलेलं आहे ते कौतुकास्पदच आहे. अर्थात अजय अतुल यांच्या आधीही अनेकांनी मराठीची धुरा सांभाळली होतीच की, मात्र एक मोठा काळ असा गेला की त्यात मराठी सिनेमा तर येत होते, मात्र त्यातील गाणी पुढे येत नव्हती. मात्र अजय अतुल यांनी या काळाची पोकळी मंडळी भरून काढली आणि शहरातील पब्लिक असो किंवा गावाखेड्यातलं, या सगळ्यांना अजय अतुलने पुन्हा एकदा संगीताच्या तालावर डोलायला लावलं होतं. अगदी मराठीसह बॉलिवूडमध्ये मराठीचं नाव पोहोचणं तसं अवघडच, कारण बॉलिवूडमध्ये असणारा पंजाबी, उत्तर भारतीय तसेच दाक्षिणात्य लोकांचा दबदबा अजय अतुलने पाहून आपल्या मराठीचा बाज सुद्धा हिंदीत नेला आणि आज संपूर्ण भारतात त्यांचे सुद्धा फॅन्स बनलेले आहेत. यामुळे मराठीचा दबदबा आता बॉलिवूडमध्ये त्यांच्या माध्यमातून वाढतोय, हेही महत्वाचं. मंडळी, अजय अतुलच्या या एकूण प्रवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही त्यांचं कोणतं गाणं ऐकता आम्हाला कमेंट करून निश्चित सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर विशेष भारीला आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर जरूर करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari एफ बी या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.